बांधून दुपारी अकरा वाजता ते बारा वाजेपर्यंत आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं आंदोलन नाही पण या मुस्कुटदाबीच्या सरकारच्या धोरणाच्या विरोधात आम्ही लोक शांततेनं बसू आणि कोर्टाचा आदर आम्ही त्याच्यामध्ये करू उद्या आम्ही त्या पद्धतीच्या सूचना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेल्या आहेत सरकारच्या या बेबनशाईच्या विरोधात आम्हाला ठीक आहे मान्य कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याचा काही विरोध करायचं कारण नाही पण शांततेनं उद्या आम्ही काळा झेंडा आणि तोंडाला काळी पट्टी बांधून बसतो मी सामान्य व्यक्ती म्हणून आंदोलन मी सामान्य व्यक्ती म्हणून आम्ही सगळेजण उद्धव ठाकरे साहेब मुंबईत मी ठाणे आमचे विरोधी पक्ष नेते नागपूर बाळासाहेब नाशिक आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब पुणे सगळे नेते वेगळ्या वेगळ्या भागामध्ये या पद्धतीचं हे एक तासाचं बैठा आंदोलन आम्ही करणार आहोत कुठे जिथत जागा मिळेल आणि त्यामध्ये लोक स्वतःने सहभागी झाले तर त्यांना पण आम्ही त्या पद्धतीने लोकल आणि पक्ष बंद करा असं आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं होतं आता नेमकं काय ठरलेलं उद्या आम्ही तुम्हाला सांगितलं ना आम्ही कोर्टाचा आदर करून आम्ही त्या पद्धतीची वाटचाल करतोय त्याच्यामुळे आम्हाला चौकात बसायचं असेल आणि बंद आम्ही करणार नाही लोक स्वयंपूर्ते बंद करतील तर त्याला आमचं मुख्यमंत्री पक्ष राजकीय म्हणजे आम्ही आमची शाळा होती त्या तीन वर्षाच्या मुलीवर चार वर्षाच्या जा मुलीवर जे काही झालं अत्याचार झाला महाराष्ट्रामध्ये सतत्याने हे सिरियल चालू झालं तर तुमचं सरकार काय झोपलं आहे तुम्हाला त्याला मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला राजकारण दिसतात ते राजकारणासाठी जगतात समाजासाठी नाही महाराष्ट्रासाठी नाही जगत आहे त्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे सातत्यानं राजकीय पोळी राजकीय पोळी तुम्ही काय करताय हे या प्रसिद्धी करताय सातशे चारशे सत्तर कोटी रुपये प्रसिद्धीसाठी खर्च तर हे काय राजकारण नाही आहे त्याचं उत्तर काय देत नाही तुम्ही जनतेच्या पैशाची उधळपट्टी करून स्वतःच्या राजकीय पोळ्या तुम्ही शिकतात आणि महाराष्ट्राची जनता वाऱ्यावर आहे महाराष्ट्राची जनता असुरक्षित आहे शाळेत जाणाऱ्या मुली आज सुरक्षित आहे त्याची काळजी नाही आणि म्हणून कोर्टाचा आदर करून आम्ही उद्या अकरा वाजता सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रभर आम्ही एक तास काळा झेंडा घेऊन आणि काळी तोंडाला पट्टी बांधून आम्ही बसणार आम्ही बंद करणार नाही जनता स्वतःनी या मध्ये बंद जनतेनी स्वतःच त्याच्यामध्ये सहभाग घेतला तर त्याला आमचा कुठलाही आम आमचा संबंध राहणार नाही काँग्रेस म्हणून तुम्ही माघार घेणार आहात का या बंदमधला मागे घेतला असं तुम्ही आम्ही कुठं सांगितलंय आता आम्ही सांगितलं की गोटाचा आदर करून आम्ही उद्या काय करणार आहोत ते तेवढं तुम्हाला सांगितलंय पण राज्यात अनेक जे संघटनाकडून बंद केला जातोय त्याच्यानिमो दंगली होत आहे अनेक ठिकाणी त्या संदर्भात काही होत नाहीये राज्यात दंगलच करत हे सरकार नाशिकमध्ये चार दिवसाच्या पहिले काय झालं कोणी दंगल केली भाजपवरचे मुस्लिम कोणी केलं सरकारच करतंय ना त्याच्यामुळे दंगली दंगलघोर तर सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि त्याच्यामुळे कोर्टाचा आदर करून आम्ही काल काय उद्या काय ऍक्टिव्हिटीज करणार आहोत ते तुम्हाला आम्ही सांगितलं थँक्यू थँक्यू